लक्षवेधी क्रमांक तीन हा छापल्याप्रमाणे माझा प्रश्न स्पेसिफिक आहे हो अध्यक्ष महोदय बीड नगरपालिकेमध्ये गुंटेवारी ओपन स्पेस रिझर्वेशन आणि शासनाचा जो महसूल बुडवला आहे त्या विषयावरती स्पेसिफिक माहिती गेल्या सहा सात महिन्यापासून बीड नगरपालिकेला मी पत्र देतोय लोकप्रतिनिधीमधून आणि त्याच्यामध्ये जे काही मी प्रश्न मांडले होते युवा जे काही पत्र दिले होते त्याच्यामध्ये जे सर्वे नंबर आहे एकोणतीस सर्वे नंबर एकशे चौऱ्याण्णव सर्वे नंबर एकशे सत्त्याण्णव सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याण्णव एकशे नव्याण्णव सर्वे नंबर चौतीस पस्तीस अडुसष्ट एकोणसत्तर एकोणऐंशी सर्वे नंबर एकशे त्र्याहत्तर सर्वे नंबर त्रेपन्न सर्वे नंबर छप्पन एकोणसाठ सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी सर्वे नंबर सोळा सतरा सर्वे नंबर एकशे एक्कावन्न आणि एकशे बावन्न ही जी माहिती मी लोकप्रतिनिधी म्हणून सहा सात महिन्यापासून मी जे प्रशासनाकडे मागतोय मला जे उत्तर भेटलं ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि सभागृहाची पूर्णपणे दिशाभूल अध्यक्ष मोदय ह्याच्यामध्ये केलेली आहे ह्याच्यामागचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय की हे जे हा जो भ्रष्टाचार झाला आहे किंवा हे चुकीचं ह्या गोष्टीमध्ये झालं आहे त्याचे अहवाल जे देत आहेत तेच अधिकारी देत आहेत त्याच्यामध्ये भूमी अभिलेख नगरपालिका आणि रजिस्ट्री ऑफिस जर ह्या गोष्टीमध्ये हे उत्तर पूर्णपणे चुकीचं आहे माझी हरकत आहे पॉइंटेड प्रश्न घ्या आपण माझा पॉइंटेड प्रश्न ह्याच्यामध्ये असा आहे की मला जी माहिती आहे की चौरे नंबर एकशे चौऱ्याण्णव एकशे सत्त्याण्णव एकशे अठ्ठ्याण्णव आणि एकशे नव्याण्णव ह्याच्यामध्ये ओपन स्पेसचा विषय रिवाईज लेआउट तिथं दाखवलेला आहे मी अनेक दिवसापासून नगरपालिकेला पत्र दिले आहेत की छत्र मंत्री महोदया की ह्याची मला माहिती द्या तर नगरपालिकेमध्ये या संदर्भातल्या संचिकाच नाहीत म्हणजे एखादं रिवाईज लेआउट केला असेल ओपन स्पेस तिथं दाखवली ते म्हणतात की ओपन स्पेस आहे पण आपण जर डोळ्याने तिथं जाऊन बघितलं तर पूर्णपणे तिथं बांधकाम झालेलं आहे आणि प्रश्न घ्या नाही प्रश्न इतक्या वेळ ते बोलतात अध्यक्ष महोदय मला स्पेसिफिक घेतोय मी स्पेसिफिक मी फक्त स्पेसिफिकच सांगतो अध्यक्ष महोदय तर या विषयामध्ये ओपन स्पेस कुठेही अध्यक्ष महोदय तिथं दिसून येत नाही त्याच्यामुळं ती संचिका ही पूर्णपणे तिथे गाय झाली तसंच सर्वे नंबर चौतीस पस्तीस अडुसष्ट एकोणसत्तर आणि एकोणऐंशी ह्यामध्ये आरक्षण असलेल्या जमीनची गुंटेवारी केली आहे तसंच सर्वे नंबर तीनमध्ये सुद्धा एकशे त्र्याहत्तर यामध्ये एक एक आरक्षण असताना सुद्धा इथंसुद्धा गुंटेवारी केली आहे सर्वे नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी इथंसुद्धा आरक्षण असताना सुद्धा गुंटेवारी केली मी जे बोलतोय ह्याचे सगळं पूर्ण कागद आहेत हे माझ्याकडंच ह्याचे नकाशेसुद्धा आहेत म्हणजे प्रश्न घ्यायला उत्तर देतील ते अध्यक्ष महोदय इतके वेळ बोलतात मी मी दोन अधिवेशन झाले हा प्रश्न मांडतोय मला सर्व सर्व माझा स्पेसिफिक विषय ह्याच्यामध्ये की शासनाचा ह्याच्यामध्ये महसूल बुडलेला आहे ओपन स्पेस पूर्णपणे त्यांनी विकलेले आहे तर माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की अध्यक्ष महोदय की ह्या संदर्भात जे कोणी गुन्हेगार आहेत जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्यावरती आपण कारवाई करणार का आणि या संदर्भातली ही पूर्ण माहिती आपल्या दालनात लवकर बैठक घेऊन ती तारीख सांगून सुद्धा या जो अपहार किंवा हा घोटाळा जो नगरपालिकेमध्ये जो झालेला आहे या संदर्भात आपण कारवाई करणार का आणि बैठक आपण कधी घेणार मंत्री महोदय दे। अध्यक्ष महोदय सदस्यांनी खूप खूप सारे सर्वे नंबर त्याच्यात टाकलेले मी सगळ्याची हे माहिती देत नाही पण जे सर्वे नंबर एकोणतीस आड आडुसष्ट एकोणसत्तर आहे तिथे आपण नियमानुसार शुल्क भरून लेआउटला मंजुरी दिलेली अध्यक्ष महोदय सर्वे नंबर एकशे चौऱ्या चाुर, चौऱ्याण्णव जो आहे त्याच्यात ते लेआउटच मंजूर नाही आहे सर्वे नंबर पस्तीसचा जो हे होता तो लेआउट रद्द केलेला आहे एकशे त्र्याहत्तरचा आणि त्याचं कारण असं आहे की एकशे त्र्याहत्तरचा जो लेआउट होता त्याच्यामध्ये एका ह्याच्यावर प्लॉटवर प्लेग्राऊंडचं आरक्षण होतं पण जेव्हा ते स्पॉट व्हेरिफिकेशनला गेल्यानंतर ते समजलं की तिथे आरक्षण आहे मूळ मालकाने तिथे रेसिडेन्शियल झोन दाखवून आपल्याला लेआउट मान्य करून घेतला होता त्यामुळे आपण तिथला रद्द केलेला आहे हो अध्यक्ष महोदय त्याचप्रमाणे मला सदस्यांना ह्या म्हणजे तिथे ज्याने तो लेआउट केला होता तो जो सहाय्यक नगररचना आहे तो पण अँटी करप्शनच्या ह्याच्यात ऑलरेडी निलंबित आहे अध्यक्ष महोदय आणि आपण त्याची विभागीय चौकशी प्रस्तावित केलेली आहे अध्यक्ष हो महोदय ह्याच्यामध्ये सदस्यांना मला एक रिक्वेस्ट पण ह्याच्यामध्ये करायची होती की त्यांनी हे जे सर्वे नंबर वगैरे दिलेलं होतं ते कुठल्या गट नंबर त्याच्यामध्ये कारण त्याच्यामध्ये खूप भाग असतात सर्वे नंबरमध्ये वेगळे गट असतात आणि कुठल्या वर्षी तिथे हे पडलेलं आहे कुठल्या वर्षी बांधकाम झालेलं आहे हे थोडं स्पेसिफिक नसल्यामुळं याच्यामध्ये अध्यक्ष मोदय हो क्लिअर उत्तर देता येत नव्हतं अध्यक्ष हो मोदय त्यामुळे मी आपल्या माध्यमातनं सदस्यांना विनंती करते की साधारण शहरामध्ये दीडशे आरक्षणं आहेत आणि ए डी टी पीकडनं ह्या सर्व आरक्षणांची पाहणी करून आपण दोन महिन्यामध्ये हा अहवाल मी मागवते माझ्याकडे सगळ्या आरक्षणाची पाहणी केली की आपल्याला आपोआपच कळेल की कुठल्या लेआउट चुकीचा मंजूर झालेला आहे आणि तशी त्यांना दोन महिन्याची मुदत देऊन तो अहवाल मी मागवेल आणि त्यानंतर आपण जे काय असेल त्यानुसार कारवाई हे पूर्णपणे चुकीचं उत्तर दिलेलं आहे आपण मंत्री महोदय आपण दोन दोन महिने म्हणतात मी सहा महिन्यापासून पूर्ण उत्तर अशी वाट बघतोय एकच विषयाच्यामध्ये की एक सर्वे नंबरमध्ये चौतीस पस्तीस अडुसष्ट एकोणसत्तर आणि एकोणऐंशीमध्ये मध्ये बघा हा विषय गुंटेवारीचा विषय आहे रिझर्वेशन उठल्यानंतर हा ठीक आहे आपण हे करणं संयुक्त आहे पण त्यावेळेसचे जे सी ओ आहे त्यांची सत्तावीस पाच दोन हजार बावीसला बदली झाली आणि बदली झाल्यानंतर एकतीस पाच दोन हजार बावीसला त्यांनी त्याच्यावरती सही केली म्हणजे बदली झाल्यानंतर त्या गुंट्यावरील हे जे अहवाल आहेत मंत्री महोदय हे आपल्याकडे जे आहेत मी स्पेसिफिकली माझ्याकडं इतके मोठे पत्र व्यवहार हो आहेत त्याच्यामध्ये आपण दोन दोन महिने ह्याच्यामध्ये का मागतोय जेव्हा की त्यांच्याकडं कोणत्याच प्रकारचे संचिका नाही आहेत ह्या विषयामध्ये ही गंभीर बाब आहे कारण काय का अध्यक्ष महोदय हे ओपन स्पेस शहरामध्ये जे जा दिले जातात ते लहान मुलांना खेळायसाठी कुठेतरी वॉकिंग ट्रॅक वृद्धांसाठी प्रश्न घ्या हा विषय तर माझा स्पेसिफिक आपण दोन महिने ह्याच्यामध्ये कशामुळे लावतात सहा सात महिने झाला ह्याचा पाठपुरावा करतो नगरपालिकेकडे कर जर संचिका नसतील या संदर्भातल्या तर त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले पाहिजे आणि जे, जे काही ओपन स्पेस असतील की जे जे चुकीचे झाले असतील गुंटेवारी चुकीचे झाले असतील त्याच्यावरती सुद्धा कारवाईची लवकरात लवकर बैठक घेतली पाहिजे माझी अशी विनंती आहे मंत्री मोदय अध्यक्ष मोदय मी आपल्या माध्यमात हेच विनंती केली अध्यक्ष मोदय की खूप सारे सर्वे नंबर असल्यामुळे आणि जो सदस्यांचा आक्षेप आहे की आरक्षणांवर त्यांनी लेआउट मंजूर केलेले आहेत तर शहरामध्ये दीडशे आरक्षणाचं स्पॉट व्हेरिफिकेशन करण्यासाठी आपण त्यांना दोन महिन्याची मुदत देऊ आणि तो अहवाल आल्यानंतर आपण निश्चितपणे कारवाई कारवा पुढे जाऊया पुढे जाऊया चला शेवटचा शेवटचा अरे बाबा आता बोलले सर्व सविस्तर उत्तर दिलाय ना मंत्री मोदी तुम्हा सोबत नाही नाही संदीपजी सविस्तर उत्तर दिला त्यांनी आता कालवादी मागतात ते काही तर त्या विषयामध्ये जे सर्वे नंबर आहेत एक ओपन स्पेस आपण जर डोळ्यांनी जर बघितली तिथे जाऊन आपल्याला दोन मिनिटात लक्ष येईल की ओपन स्पेस आपण वापरली की आभारी अध्यक्ष महाराज घ्या परदेशात भरारी ते तेही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा संपर्क डबल सेवन सिक्स सेवन नाईन एट नाईन एट नाईन एट